नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. अनेक विद्यार्थ्यांचा विषय चालू होता की रिनीट होणार की नाही होणार. अनेक विद्यार्थ्यांचे नो रिनीटच्या संदर्भानं आपल्या यूट्यूबला कमेंट्समध्ये मेन्शन असायचं, काहींचं reNEET for all student mention असायचं. परंतु नेमकं सध्याचं काय विषय आहे की NTAने 23 तारखेला जी परीक्षा जाहीर केली होती त्यामध्ये साधारण 1563पैकी 813 मुलांनी ती परीक्षा दिली आणि जवळजवळ 750 मुलांनी आहे तो स्कोअर त्यांचा ॲक्सेप्ट केला. आणि 29 तारखेला NTAकडनं प्रोव्हिजनल ॲन्सर की, OMR आणि ॲन्सर कीला चॅलेंज करण्याचं विंडो ओपन ठेवली होती. त्यानंतर 30 तारखेला सकाळी, म्हणजे काल सकाळी जे तर नव्यानं त्यांनी फायनल ॲन्सर की रिलीज केली आणि काल रात्री जो होतो त्यांनी रिझल्टसुद्धा त्यांचा पब्लिश केलेला आहे. आता दोन तीन महत्त्वाचे विषय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे आहेत, त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण Aspire Educare इन्स्टिट्यूटचा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, लक्षात घ्या, 1563 मुलांच्या संदर्भामध्ये जे काय वादंग उठलं होतं त्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे. 750 मुलांनी आहे तो स्कोअर ॲक्सेप्ट केला, 813 मुलांनी नव्यानं परीक्षा दिली आणि त्यांचाही नव्यानं रिझल्ट पब्लिश झालेला आहे. आणि आता NTAकडनं एक महत्त्वाचं आवाहन करण्यात आलेलं आहे की rank of all candidates for NEET UG 2024 revision of rank ह्या संदर्भानं ती गाईडलाईन आहे की आता जो ओव्हरऑल जे काय मुलं ज्यांनी आहे तो स्कोअर ॲक्सेप्ट केला ते मुलं, प्लस ज्यांनी नव्यानं परीक्षा दिली 813 मुलं ते मुलं, प्लस आधीचे सगळे मुलं, या सगळ्या मुलांच्या संदर्भानं जे तर आता तुमचा रँक जो आहे तो रिवाईज झालेला आहे आणि आपण नव्या रँकनुसार आपल्या हॉल तिकीट प्रिंट करून, स्कोअर कार्ड प्रिंट करून घ्यावे अशा संदर्भाची ही गाईडलाईन आहे. सो महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल की ज्या पद्धतीनं नीटनी या सगळ्या प्रोसेसला सामोरं गेलेले आहेत किंवा ज्याची अंमलबजावणी त्यांनी ऑलरेडी केली आहे की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार 23 जूनला त्यांनी परीक्षा जाहीर केली, ती त्याप्रमाणे कंडक्ट केली. 28 तारखेला प्रोव्हिजनल ॲन्सर की 29पर्यंत चॅलेंज करायला वेळ दिला, 30ला फायनल ॲन्सर की रिलीज केली, सकाळी रात्री रिझल्ट पब्लिश केला. या सगळ्या गोष्टीतून आपण एकच पॉझिटिव्ह पॉईंट घेऊ शकतो की जे रिनीट होणार किंवा ज्या पद्धतीनं पालकांच्या आणि विद्यार्थ्याच्या मनावर प्रेशर आहे तर ते कुठेतरी आता रिलीज होणार आहे. कारण रिनीट होण्याच्या संदर्भाने काहीही गाईडलाईन नाही आहेत किंवा त्या संदर्भाचं कुठलंही वातावरण नाही आहे. अर्थात TV channels, media, social media, वेगवेगळे यूट्यूबर्स या संदर्भात वारंवार वेगवेगळ्या गोष्टी पुटअप करतायत, परंतु तसं काही होणार नाही, कारण 24 लाख विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. जवळजवळ 13.5 लाख मुलं या परीक्षेला क्वालिफाय झालेले आहेत आणि त्या त्या राज्याची प्रवेश प्रक्रिया या क्वालिफाय झालेल्या मुलांमधूनच होईल. फक्त ग्रेस मार्क देण्याची जी काही चूक NTAनं केली होती त्या संदर्भात त्यांनी ती योग्य ती पावलं उचलून ते विषय क्लोज केलेला आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, ज्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं मार्क मिळवण्याच्या पद्धतीनं मार्क मिळवण्यासाठी जो त्यांनी चुकीचा मार्ग अवलंबलेला आहे, अशा सगळ्या मुलांवर योग्य ती कारवाई शासनाकडनं किंवा NTAकडनं होईल आणि ते मुलं पार्टिसिपेट करू शकत नाहीत आता प्रवेश प्रक्रियेमध्ये. तुर्तास NTAनं रिवाईज रिझल्ट पब्लिश केलेला आहे. आपण आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करावं आणि पुढे आता जे काही गाईडलाईन येतील त्याप्रमाणे प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी आपण आपले डॉक्युमेंट्स वगैरे रेडी ठेवावेत, असं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. तुमच्यापैकी कुणाला काही अजून ॲडिशनल प्रश्न असतील तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्याला उत्तर देण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला मदत करणार आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.